एकीकडे भाजपचे नेते आणि उमेदवार अबकी बार 400 पारचा नारा देत असतानाच Solapur आणि माढ्यातून मात्र भाजप विरोधी वातावरण तयार झालंय. माढा व Solapur लोकसभा मतदारसंघात सत्ताधारी भाजप विरोधात वातावरण आहे, अशी स्पष्ट कबुलीच महायुतीतीलच राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे नेते सहकार शिरोमणी वसंतराव काळे साखर कारखान्याचे अध्यक्ष कल्याणराव काळे यांनी दिली आहे. काळेंच्या या स्पष्ट वक्तव्यानं मात्र Solapur जिल्ह्यातील भाजपसह अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटात खळबळ उडालेली आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर लोकसभा निवडणुकीमध्ये विठ्ठल परिवारानं कोणती राजकीय भूमिका घ्यावी याविषयी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची भावना जाणून घेतली. त्यासाठी कल्याणराव काळे, भगीरथ भालके, युवराज पाटील, गणेश पाटील यांनी पुढाकार घेतला होता. त्यांनी Solapur आणि Madha Lok Sabha मतदारसंघातील गावनिहाय सविस्तर केली. त्यानंतर काळेंनी थेट दोन्ही मतदारसंघातील भाजप उमेदवारांच्या विरोधात वातावरण असल्याचं स्पष्ट केलंय. काळेंच्या या विधानानं जिल्ह्यातील महायुतीत नाराजीचं वातावरण पसरलंय. कल्याणराव काळे म्हणाले, तालुक्याच्या राजकारणात विठ्ठल परिवाराची ताकद मोठी आहे, त्यामुळे प्रत्येक निवडणुकीपूर्वी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची चर्चा करून निर्णय घेतला जातो. त्यानुसार आता तालुक्यातील पदाधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. यामध्ये काही लोकांनी पहिल्या उमेदवाराविषयी नाराजी असल्याचं सांगितलंय. मतदारांची मानसिकता बदलली आहे. ग्राउंड रिपोर्टनुसार Solapur आणि माढ्यात भाजप विरोधात वातावरण आहे. ते वातावरण सकारात्मक करावं लागणार आहे, असंही काळेंनी स्पष्ट केलंय. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं प्रत्येक गावातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत चर्चा सुरू आहे. Solapur मधील 56 तर माढ्यातील 39 गावातील लोकांची मतं जाणून घेण्यात आलेली आहेत. 2 दिवस पंढरपूर शहर आणि तालुक्यातील कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतली आहेत. पुढच्या 2 दिवसात मंगळवेढा तालुक्यातील कार्यकर्त्यांशी सविस्तर चर्चा करून त्यांची मतं जाणून घेणार असल्याचंही काळेंनी यावेळी सांगितलंय. एकूणच चित्र असं तयार झालंय की Solapur मध्ये आणि माढ्यात देखील भाजप विरोधात वातावरण तयार झालेलं आहे. एकीकडे sharad pawar गटातील उमेदवार अजून जाहीर झालेले नाहीये, त्यातच गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती dhairyashil mohite patil हे शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार होते, मात्र अजूनही त्यांचा प्रवेश sharad पवारांच्या राष्ट्रवादीत झालेला नाहीये. त्यामुळे sharad pawar यांच्या गटाकडून कोण उमेदवार असणार याची देखील उत्सुकता ताणली गेलेली आहे.